या आत या, आत या, कंटिन्यू करा, ऑन करा. मी ऑफ केलंय. हे हे घ्या, इथून या, इथून या, चालतंय. हे बघा.
38 सोळा सुतार सावगाव हातोरकी आणि सौरभ मोटार दाटे. 38 नंबरची लढत चालू झाली आणि मल्ल युद्धाला तोंड फुटलं. पुढचे पैलवान
चंदगड लाईव्ह न्यूजचे प्रतिनिधी माननीय श्रीकांत पाटील गुरुजी सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर माननीय संपादक चंदगड लाईव्ह न्यूजचे संपादक संपत पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत.
हो
कृपया आपण आपला सत्कार स्वीकारावा अशी विनंती.
हो गुरुनाथ पाटील तेरवाडी, दयानंद पाटील दमडेवाडी. चला पुढची कुस्ती. पुढचे पैलवान 25 नंबर पर्यंत सर्व पैलवान आखाड्याजवळ तयार राहा. जाहिराती व्यतिरिक्त कुठली कुस्ती होणार नाही, नोंद घ्या. आणि पुकार दिला की आपण कपडे करून आखाड्याजवळ सज्ज व्हा. उशिराला कुस्ती होणार नाही, नोंद घ्या. 25 पर्यंत सर्व पैलवान स्वप्नील मुदगलकर बेळगाव, सतबा ढिंगोले तेरवाडे.
या ठिकाणी या नरसे जीर्णोद्धाराचा कामाची सुरुवात या ठिकाणी रस्ता कॉन्क्रिटीकरण सुरुवात झालेली आहे आणि या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर माननीय बसवंत अडकुळकर साहेब सुद्धा आलेले आहेत. त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. संयोजकांना मी विनंती करतो की अडकुळकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
आता जाहिराती व्यतिरिक्त कुठली कुस्ती घेऊ नका, बाकीच्या लहान कुस्त्या बंद करा.
माननीय कॉन्ट्रॅक्टर बसवंत अडकुरकर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. उपसरपंच ढेकोळी हे आलेले आहेत. कृपया आपण आपला सत्कार स्वीकारावा अशी विनंती आहे.
हा, आणि पुढचे पैलवान सौरभ मोटर दाट्याचा विजय.
मंडळाचे कार्यकर्ते जरा फिरते राहा.
थांब थांब थांब.
पुढची कुस्ती, पुढचे पैलवान. 25 नंबर पासून पुकार देतोय पैलवान, परत कुस्ती पुकारली जाणार नाही. केशव सामरा तन्मय चौगले राशिवडे, कृष्णा पाटील नंदवार राशिवडे, पैलवान विश्वनाथ करोली, रोहन करोली, बालाजी भोसले मोतबा, स्वराज सतवले राशिवडे.
या ठिकाणी शिक्षक नेते आमचे मार्गदर्शक शंकरराव मनवाडकर सर सुद्धा आलेले आहेत. त्यांना विनंती आहे या माईकशी संपर्क, माईक जवळ यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. मनवाडकर सर इकडे या,
स्वागत आहे.
हलगेवाले या की.
स्वप्नील सुतार सावगाव कपडे काढून आखाड्याजवळ.
या ठिकाणी या कुस्ती मैदानाला अनेक मान्यवर उपस्थित आहेत. मान्यवरांनी सुद्धा या कुस्ती मैदानासाठी सहकार्य केलेलं आहे. त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी बसवंत अडकुरकर या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर, नरसिंह मंदिरचा जो रस्ता सुरू आहे त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि करतील अशी आशा आहे. तेव्हा त्यांनी हे काम चांगल्या पद्धतीने करावं अशी सर्वांना विनंती.
केशव मुद्रा गणपत मोरे दाते.
त्याचबरोबर दैनिक पुढारीचे प्रतिनिधी नारायण गडकरी साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. नारायण गडकरी साहेब यांनी सुद्धा मंडपाकडे यायचा आहे. अडकुरकर सर, मनवाडकर सर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे कुस्ती मैदानांच्या वतीनं.
शुभम भोगान कुमार बसवंत सामरा.
त्याचबरोबर श्रीकांत पाटील सर
शेष सापेके राशिवडे श्रीधर
या ठिकाणी
निकेश
सुद्धा आलेले CL चे संपादक संपत पाटील हे सुद्धा आलेले, त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा.
कपिल बेळगाव.
त्याचबरोबर अशोक पाटील दैनिक सकाळ, लक्ष्मण अन्याळकर दैनिक तरुण भारत, श्रीकांत पाटील सर दैनिक पुढारी, फिरोज मुल्ला दैनिक पुढारी कोवाड, नारायण गडकरी दैनिक पुढारी कागवे, लिंगप्पा बोकरे दैनिक लोकमत कागवे, यापैकी जे कोण पत्रकार आलेले असतील त्यांचंही या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करीत आहोत. मंडपाजवळून त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा. मान्यवरांचा सत्कार कुस्ती मैदानाच्या संयोजकाच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
ऋतिक पाटील खंबळेवाडी, स्वप्नील मुंदलकर बेळगाव. चला पैलवान आखाड्याजवळ तयार राहा.
भरमू कृष्णा पाटील जेसीबी मालक इथं असतील तर त्यांनी सुद्धा मंडपाकडे यायचं आहे. भरमू कृष्णा पाटील लगेच या,
पिंटू नाईक तरकेवाडीकर उपस्थित झालेले आहेत.
लगेच लगेच या.
स्वागत.
इकडे इकडे इकडे.
हे पहा, पुकार दिलेले पैलवान आपण नाही आला कुस्ती कॅन्सल होणार. नोंद घ्या. वेळेत हजर 25 नंबर.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, जी नावं असतात इथं पत्रकार मंडळी सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा इथं असतील, त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
चला
त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
या ऋतिक पाटील धमडेवाले आपला जोडदार आलेला आहे. स्वप्नील बदगालकर बेळगाव. चला लवकर.
हनुमंत घुले यांचा आग्रह आहे की त्यांनी मैदानात फेरफटका मारायचा.